नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत व्हेज मंचुरियन ड्राय. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे व्हेज मंचुरियन ड्राय आवडतात आणि हे परफेक्ट असे रेस्टॉरंट स्टाईल होण्यासाठी आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स मी इथे तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर त्या जर आपण इथे वापरल्या तर आपले जे मंचुरियन आहेत हे अगदी रेस्टॉरंटसारखे होतील. तर त्यासाठी आपण घेणार आहोत इथे कोबी घेतलेला आहे. तर एक मोठी वाटी कोबी घेतलाय आणि कोबी छान असा चॉपरमधनं बारीक करून घेतलेला आहे. अगदी जितका आपल्याला बारीक कापता येईल तेवढा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. नंतर इथे कांद्याची पात घेतलेली आहे, तर इथे अर्धी वाटी कांद्याची पात घेतलेली आहे मी. नंतर हे आपण इथे फरसबी घेतलेली आहे, म्हणजेच फ्रेंच बीन्स घेतलेले आहेत, ते सुद्धा चॉपरमधनं बारीक करून घेतलेत. ते सुद्धा एक वाटी घेतले, एक मोठी वाटी. एक मोठी वाटी इथे आपण गाजर घेतलाय आणि गाजर सुद्धा अगदी छान बारीक कापलेला आहे. नंतर आपण कांद्याच्या पातीतलाच कांदा इथे थोडा घेतलेला आहे, म्हणजे पाव वाटी मी इथे कांदा घेतलेला आहे. आणि ह्यावर आपण मीठ घालायचंय आणि मीठ घालून आपल्याला हे असं छान कुस्करून घ्यायचंय, म्हणजे त्याला छान भाजीला पाणी सुटेल. तर पाणी सुटण्यासाठी आपण इथे मीठ घातलेलं आहे. तर व्यवस्थित असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला दिसतच असेल का लगेचच इथे आपल्या भाज्यांना पाणी सुटतं. काय होतं, आपण पीठ घालतो आणि मग नंतर ह्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे काय होतं, पाणी असल्यामुळे खूप जास्त मैदा आणि कॉर्नफ्लॉवर आपण घालतो आणि मग हे जे मंचुरियन आहेत हे अगदी पिठासारखे होऊन जातात. मग त्यासाठी आपण काय करायचंय, मीठ घालायचं आणि भाजी कुस्करून घ्यायची आणि त्याला पाणी सुटलं का ते कपड्यामध्ये असं पूर्ण भाजी घ्यायची आणि कपडा असा पिळून घ्यायचा आणि ही भाजीतलं पाणी पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं, किंवा तुम्ही हाताने दाबून सुद्धा हे पाणी काढू शकता. तर मी कपड्यात घेतलेलं आहे आणि कपड्यामध्ये घालून हे पूर्ण पाणी भाजीचं काढून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळं पाणी काढून घेतलंय. म्हणजे आपल्या जेव्हा आपण ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मैदा घालू तर ते अगदी कमी लागेल. खूप जास्त कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घातला का जे आपले मंचुरियन आहेत ते छान असे क्रिस्पी होत नाही, तर अगदी मऊ मऊ होतात आणि पिठूळ पिठूळ लागतात. मग त्यासाठी आपण इथे हे अशा पद्धतीने कपड्यामधनं पाणी पूर्ण पिळून घ्यायचं आहे आणि आता आपण ह्यामध्ये सगळे मसाले घालायचे. तर आता हे सगळे भाजीमधलं पाणी काढून घेतलंय, तुम्हाला दिसतच असेल.
की मी या भाजीतलं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे आणि आता आपण इथे एक एक करून सगळे मसाले घालून घ्यायचे. त्यासाठी मी एक छोटा चमचा मिरी पावडर घातलेली आहे. नंतर सोया सॉस मी एक चमचा घातलेला आहे. एक चमचा मी चिल रेड चिली सॉस घातलेला आहे. तुम्ही इथे एक चमचा ग्रीन चिली सॉस सुद्धा घालू शकता. मी घातलेला नाहीये पण तुम्ही घालू शकता. नंतर इथे मी शेजवान सॉस घेतलेला आहे एक चमचा. शेजवान चटणी एक चमचा घातलेली आहे आपण. नंतर इथं हिरवी मिरची आणि आलं लसूण ची पेस्ट घेतलेली आहे, ती सुद्धा मी इथे दोन छोटे चमचे घातलेत. व्हिनेगर अगदी अर्धा चमचा घालायचे, खूप जास्त घालायचं नाही. नंतर आपण इथे अर्धा चमचा काश्मीर लाल तिखट घातलेला आहे. आता आपण इथे मीठ घातलेलं होतं त्यामुळे मीठ घालायची गरज नाही. नंतर लसूण घालायचं आहे आपण चॉप केलेला, बारीक केलेला आहे अगदी एक चमचा, आणि एक चमचा आलं, ते सुद्धा चांगलं बारीक कापून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे थोडीशी मी इथे कोथिंबीर सुद्धा घालते. तुम्हाला जर नसेल घालायची तर तुम्ही नाही घातलीत तरी सुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने आपण हे हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालायचा आहे. तर आपण इथे आपले जे मंचुरियन आहेत ते क्रिस्पी होण्यासाठी इथं आपण चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि चार चमचे मैद्याचा वापर करणार आहोत. कदाचित यापेक्षा जास्त सुद्धा आपल्याला लागू शकतं. जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण खूप असं म्हणजे घट्ट झालेलं नाहीये तर तुम्ही इथे अजून दोन दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरू शकता. तर मी इथे चार चमचे कॉर्नफ्लॉवर आणि चार चमचे मैद्याचा वापर केला आहे आणि मी एक चार चमचे आपण इथे पोह्याची पावडर जी आहे, पोहे मिक्सरमधनं काढायचे आणि पोह्याची पावडरसुद्धा घालणारे, म्हणजे आपले जे मंचुरियन आहेत ते छान असे क्रिस्पी तयार होतील. तशा पद्धतीने मी हे सगळं कॉर्नफ्लॉवर मैदा मिक्स केलंय आणि इथे चार चमचे आपण पोह्याची पावडर घातलेली आहे. पोह्याने काय होतं, जर आपल्या ह्या मिश्रणामध्ये जर अजून मॉइश्चर असेल तर आपली जी पोह्याची पावडर आहे ते मॉइश्चर पूर्णपणे खेचून घेते आणि आपले जे मंचुरियन आहेत ते मस्त असे क्रिस्पी होतात. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे सगळं हे मिक्स करून घेतलंय. आता आपण इथे एक चमचाभर बटर घालणार आहोत. तर बटर सुद्धा बटरने सुद्धा आपले जे मंचुरियन आहे त्याला छान अशी चकाकी येते आणि मस्त क्रिस्पी असे आपले मंचुरियन तयार होतात. तर एक चमचा बटर घालून मी हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तुम्हाला दिसतच असेल मिश्रण व्यवस्थित असं ड्राय झालेलं आहे. पोह्यामुळे आपलं पूर्ण मॉइश्चर खेचून घेतलेलं आहे पोह्यांनी. आणि अशा पद्धतीने आपण छान लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे.
आता या मिश्रणाचे छान लिंबा एवढे गोळे करायचे आणि कडकडीत तेलामध्ये मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे. तर मी सगळे मंचुरियन बनवून घेते. तर ह्या एवढ्या पिठा एवढं जे मिश्रण आहे त्यामध्ये परफेक्ट असे चोवीस मंचुरियन तयार झालेत. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळे गोळे बनवून घेतले आणि तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलंय आणि एक एक करून आपण हे मंचुरियन सोडणार आहोत. अगदी खूप जास्त मंचुरियन टाकायचे नाही, एक पाच सहा मंचुरियन टाकायचे आणि व्यवस्थित असे मीडियम गॅसवर मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आणि आपल्याला हे डबल फ्राय करायचे आहेत. थोडेसे ऐंशी टक्के आपले मंचुरियन झाल्यानंतर आपण ते काढून घ्यायचे आणि नंतर पुन्हा एकदा कडकडीत आपलं तेल तापवून घ्यायचं आणि पुन्हा एकदा सगळे मंचुरियन थोडे थोडे करून टा पूर्ण मोठा गॅस करायचा, गॅसची फ्लेम फुल करायची आणि त्यावर हे जे मंचुरियन आहेत हे तळून घ्यायचे, म्हणजे आपले मंचुरियन अगदी क्रिस्पी तयार होतील. तर आता हे अर्धे ऐंशी टक्के आपले मंचुरियन फ्राय झालेत, हे काढून घेणार आहेत मी आणि नंतर पुन्हा एकदा हे बघा मी काढून घेते. ऐंशी टक्के आपले मंचुरियन तयार झालेत, फ्राय झालेले आहेत, हे मी काढून घेते आणि पुन्हा एकदा आपण हे फ्राय करायला टाकणार आहोत. तर आधी मी सगळे मंचुरियन व्यवस्थित तळून घेते आणि नंतर पुन्हा एकदा तळायचे आहेत आपल्याला मंचुरियन. तर मी पूर्ण सगळे जे चोवीस मंचुरियन झालेले आहेत ते मंचुरियन मीडियम गॅसवर तळून घेणार आहे. तशा पद्धतीने मी हे सगळे मंचुरियन तळून घेते. हे बघा, हे बघा, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता मी इथे डबल फ्राय करण्यासाठी गॅसची फ्लेम फुल केलेली आहे आणि त्यामध्ये जे तळून ठेवलेले आपण मंचुरियन होते ते मंचुरियन पुन्हा एकदा फ्राय करायला टाकलेले आहेत आणि मस्त क्रिस्पी असे आपण हे मंचुरियन तयार करून घेतलेले आहेत. हे पहा, मस्त क्रिस्पी आपले मंचुरियन तयार झालेत. आता आपण जे सॉस बनवून घ्यायचा आहे, आपल्या जे मंचुरियनसाठी सॉस बनवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घेणार आहे. दोन ते तीन चमचेच तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये जो पातीचा कांदा आहे तो कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये आपण आलं आणि मी आलं आणि लसूण जे चॉप्ड करून ठेवलेले आहेत बारीक ते घालायचे आहेत. तर थोडासा कांदा आपण शिजवून घेऊया.
आणि नंतर एक चम एक ते दोन चमचे आलं आणि लसूण घालायचं आहे. हे बघा, मी इथं दोन चमचे लसूण घातलेला आहे आणि एक चमचा मी आलं घातलेलं आहे चॉप्ड केलेलं. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक एक करून थोडीशी भाजी घालून घ्यायची आहे आपल्याला. जी भाजीमध्ये मी पहिले सिमला मिरची घेतली, सिमला मिरची मी अशा पद्धतीने उभी कट करून घेतलेली आहे. तर ही शिमला मिरचीचा क्रंच जो आहे तो आपल्याला घालवायचा नाही आहे, त्यामुळे फुल गॅसवर ही सगळी प्रोसिजर करायची आहे. नंतर थोडासा मी इथे कोबी घातलाय, थोडासा कांद्याची पात घातलेली आहे आणि व्यवस्थित असं हे परतून घ्यायचंय. आणि हे परतताना आपल्याला गॅसची फ्लेम ही अगदी हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हा जो सॉस आहे हा बनवायचा आहे. आता मी इथे एक चमचा सोया सॉस घातलेला आहे, एक चमचा चिली सॉस घातलेला आहे, एक चमचा मी इथे शेजवान सॉस घातलेला आहे आणि एकदा छान परतून घेते. आपण इथे थोडीशी मिरी पावडर सुद्धा घालू शकतो, तर थोडीशी मिरी पावडर पण आपल्याला जर वापरायची असेल तर वापरू शकता. ग्रीन चिली सॉस सुद्धा एक चमचा घालू शकता. आणि छान मोठ्या गॅसवर हे चांगलं परतून घ्यायचं आपल्याला. आणि इथे मी कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवली आहे, म्हणजे अर्धा वा-, जे अर्धा वाटी जी वाटी आहे त्याचं अर्धा वाटी पाणी घेतलंय आणि त्यामध्ये एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेला आहे पाण्यामध्ये आणि ही स्लरी आपण ह्या, अ, मिश्रणावर घातलेली आहे. आणि आता आपला हा सॉस तयार झाला आहे. या सॉसवर आता आपण हे जे तळून ठेवलेले मंचुरियन आहेत हे मंचुरियन घालायचे आणि आपलं जे मंचुरियन व्यवस्थित असे टॉस करून घ्यायचे आहेत, मिक्स करायचे चांगले. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे खालीवर करून मिक्स करायचे. गॅस मी फुल केलेला आहे. हे सगळे प्रोसिजर आहे ही मोठ्या गॅसवरच करायची आहे, मोठ्या फ्लेमवर. आणि इथे मी थोडीशी कांद्याची पात सजावटीसाठी घातली आहे आणि आता दोन मिनिटं फक्त परतलेला आहे आपण आणि तयार आहे आपले व्हेज मंचुरियन ड्राय. किती सुंदर दिसतायत, अगदी रेस्टॉरंटसारखे, हो की नाही? तुम्हाला आवडले असतील ना तर नक्की मला माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बघा किती सुंदर दिसतायत, अगदी असं वाटतंय की आपण रेस्टॉरंटमधनं हे मंचुरियन आणलेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच कोणत्या अजून दुसऱ्या रेसिपी हव्या असतील माझ्याकडून तर नक्की मला सांगा, मी त्या बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. बघा आपले मंचुरियन किती मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, आतून अगदी सॉफ्ट आहेत आणि वरतून क्रिस्पी असे हे व्हेज मंचुरियन ड्राय तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आता पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.